जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम सर्व भारतीयांना भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं काही बोलायचं झालं तर बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य हे लोकसेवेसाठी त्यांनी अर्पण केलेलं होतं. जन्मतः जन्मल्यापासून शोषिताविषयी, पीडितांविषयी आणि सर्वांविषयी त्यांच्या हृदयामध्ये एक कळकळीची भावना निर्माण झालेली होती आणि त्यांच्याविषयी एक सहानुभूती निर्माण झालेली होती. गुलामीच्या अंधारात चाचपडत पडलेले आहेत, त्या गुलामीच्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. मित्रांनो, बाबासाहेबांविषयी बोलायचं झालं तर इथं महिनोन महिने पुरणार नाहीत, परंतु जयंतीच्या निमित्तानं काहीतरी दोन शब्द बाबांविषयी आपल्याला माहिती असावे म्हणून एक घटना मी आपल्यासमोर मांडणार आहे. संपूर्ण आयुष्य मानवतेच्या सेवेसाठी, समानतेसाठी वेचलेल्या बाबासाहेबांचा एकदा सत्कार मुंबईमध्ये करण्यात आला होता आणि त्या सत्कारामध्ये 1954 साली 1,20,000 रुपये जमा झाले आणि ते बाबासाहेबांच्या हवाले केले होते. बाबासाहेबांची तब्येत वरचेवर खालावत होती, खराब होत होती, त्यामुळं सर्वांचं असं मत होतं, या 1,20,000चा वापर तुमच्या आरोग्यासाठी या पैशाचा उपयोग करावा. परंतु आपलं संपूर्ण आयुष्यच मानवतेच्या सेवेसाठी घालवू इच्छिणाऱ्या बाबासाहेबांना ते कसं पडणार? 1954 साली 1,20,000 ही रक्कम काही छोटी नव्हती, परंतु त्या पैशाचा जराही मोह बाबासाहेबांना झाला नाही आणि त्या 1,20,000चा उपयोग त्यांनी विविध सामाजिक संस्थांसाठी केला. त्या सामाजिक संस्थांना ते 1,20,000 दान करण्यात आले. लक्षात घ्या, बाबासाहेबांची आमच्यावर केवढी माया होती, आमच्यावर केवढा मोठा विश्वास होता आणि त्याच विश्वासाच्या बळावर त्यांनी लढा उभा केला होता. परंतु आज होतंय काय? आम्ही बाबासाहेबांना अपेक्षित असणारा भारत बनवू शकलो का? बाबासाहेबांना अपेक्षित असणारा सुशिक्षित नागरिक आम्ही बनवू शकलोय का? मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगेन. ज्यावेळी घटना लिहून पूर्ण झाली आणि बाबासाहेबांनी ती नेहरूंच्या हाती सुपूर्द केली, तेव्हा काही राजकारणी असतील, पुढारी असतील, भांडवलदार असतील, अशांनी बाबासाहेबांना हिनवायला सुरुवात केली, त्या घटनेवर हसायला सुरुवात केली आणि ते बाबासाहेबांना डिवचण्यासाठी बाबासाहेबांना म्हणाले, बाबासाहेब अहो ही घटना लिहिली म्हणजे तुम्ही नेमकं केलं तरी काय? डोंगर पोखरून उंदीर काढला. अहो तुम्ही या माणसांच्या हातात मतं दिली खरी, त्यांना मताचा अधिकार दिलाय खरा, परंतु ते मत आम्ही सहजासहजी विकत घेऊ शकतो, कारण हे लोक गरीब असतात, लाचार असतात, दुबळे असतात, त्यांची मतं आम्ही सहजासहजी विकत घेऊ शकतो. मग या घटनेचा उपयोग काय? बाबासाहेबांनी त्यांना निक्षून सांगितलं, आज ना उद्या या मतदाराला त्याच्या मताची किंमत कळेल, त्याच्या मतदानाच्या हक्काची किंमत कळेल, तेव्हा मात्र तुमची तोंड कुठं काळी करायची हे तुमचं तुम्ही ठरवा. केवढा मोठा विश्वास.
आमच्यावर असणारा बाबासाहेबांचा केवढा मोठा विश्वास. त्यांना असा विश्वास होता की त्या मताची किंमत कधी ना कधी आम्हाला कळेल आणि आम्ही मत ते विक्रीला काढणार नाही, आमचं मत आम्ही कोणाला विकणार नाही. परंतु माझ्या सर्व बांधवांना मला असं म्हणायचं आहे, आज बाबासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे घडतंय का? आज बाबासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही त्यांच्या त्या मताचा उपयोग करतोय का? त्यांच्या मताप्रमाणे आम्ही मताचं दान करतोय का? आज सुद्धा दिवसा ढवळ्या आमच्या मताचा निलाव काढला जातो. लक्षात घ्या, तो निलाव फक्त आमच्या मताचा नाही, तो आमचा निलाव आहे. बाबासाहेबांचं काय नडलं होतं आम्हाला मताचा अधिकार द्यायला? बाबासाहेबांनी आम्हाला एवढ्यासाठी मताचा अधिकार दिला. बाबासाहेबांना असं पाहिजे होतं की राजाचा मुलगा मूर्ख जरी असला तरी राजाच म्हणून आमच्या उरावर बसवला जायचा. राजाचा मुलगा कितीतरी वेडसर असला, त्याला राजकारणातलं काही कळत नसलं, राजसत्ता चालवायची जरी काही कळत नसलं तर तो आमचा राजा व्हायचा. हे बाबासाहेबांना नको होतं. केवळ राजाच्या पोटी जन्माला आला म्हणून राजा नको आहे, राजा हा जनतेतनं निवडला जावा म्हणून आम्हाला मताचा अधिकार दिलाय. परंतु आज तसं होताना दिसत नाही. आमदाराचाच मुलगा आमदार, मंत्र्याचा मुलगा मंत्री, खासदाराचाच मुलगा खासदार. एखादा आमदार एखादा मंत्री तुमच्या आमच्यातल्या मुलाला आमदार करत नाही, त्याच्याच पोराला करतो. म्हणजे जे बाबासाहेबांना नको होतं तेच आमच्या हातून आज घडतंय. मग बाबासाहेबांनी रात्रंदिवस तुमच्या आमच्यासाठी जे कष्ट केलं, हा नवभारत निर्माण करण्यासाठी कष्ट केलं, त्याचं चीज आम्ही काय केलं याचं जरा आत्मपरीक्षण व्हायला हवं. आणि याचं योग्यरित्या आत्मपरीक्षण करून स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवून, काहीतरी आपल्या मध्ये बदल घडवला आणि बाबासाहेबांना अपेक्षित असणारा, बाबासाहेबांच्या स्वप्नात असणारा तो नवभारत, तो सुशिक्षित भारत, तो स्वावलंबी भारत घडवण्याच्या मार्गावर आम्ही नुसतं मार्गक्रमण जरी केलं तर हीच आजच्या जयंतीच्या दिनी बाबासाहेबांना एक उत्कृष्ट प्रकारे अभिवादन ठरेल. नुसत्या जयंत्या काढून, नुसती विभत्स गाणी लावून किंवा नुसतं त्यांच्यासमोर नाचून जयंती साजरी होणार नाही. त्यांच्या विचाराचा वारसा कुठंतरी आपण जपला पाहिजे. हजारो लाखो त्यांचे विचार, हजारो लाखो त्यांची तत्व आहेत, त्याच्यातले काही आमच्या मानवी मूल्याशी निगडीत असणाऱ्या तत्वांचं जरी आम्ही पालन केलं तरी आम्ही बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन केल्यासारखं होईल. तेव्हा मित्रांनो, विचार करा, आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांच्या घटनेवर हा भारत चालतो. बाबासाहेबाची घटना आहे म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत, एवढं लक्षात ठेवा. ही घटना समजायला आम्ही शिकलं पाहिजे, ही घटना जपायला आम्ही संघटित झालं पाहिजे आणि त्यातली तत्व अंमलात आणायला आम्ही संघर्ष केला पाहिजे. असा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे संदेश देणारे बाबासाहेब, आम्हाला घटना बहाल करणारे बाबासाहेब, घटना बहाल करून आम्हाला अभयदान करणारे बाबासाहेब यांची आज 134वी जयंती आणि या 134व्या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.